दीदी, आमच्या लग्नात रुखवतला जर्मनची भांडी दिली होती.
एवढ्या लांब न भांडी आणले होतीत. पप्पा, थंड वाजाल्या, जरा दरवाजा झाका की. ओ पप्पा, कडी पण घाला की.
तू कुठे सांगितल्यास कडी घाल म्हणून?
काय पप्पा, काय विचार करा लागलाय?
अगं दीदी, जॉब बाद झाला ना.
मग घाला की चाळीस रुपये किलो ना.
दीदी, लहानपणी आमचे पप्पा आमचे सांता क्लॉज होते.
मग आता कोण आहे?
तुझी मम्मी.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी.
पप्पा, मम्मी आली.
अर्ध्यावरती डाव मोडला, अधुरी एक कहाणी.
दीदी, पुढच्या रविवारी तुला आणि मम्मीला मामाने बोलवलंय बघ.
काय पप्पा, सकाळीच मामाचा फोन आलता, मामाच पुढल्या रविवारी इकडे येणार आहे.
काय दीदी, केस असं टाकलंय वय? दोन हजार रुपये किलोनं जातात. ही कुठली?
बंद गळ्यामंदी माझ मावना ग अंग.
जरा कमी खावा, नाही तर शर्ट मोठा शिवून घ्या.
झटका हाय
अगं दिदे.
काय मम्मी?
बाहेर भांडी घासायची ठेवल्यात, ते जरा बघ की.
दीदी, कुत्र जिभेनं भांडी घासायला की. शिव, डोक्यावरची केस पातळ झालेत रे.
काय पप्पा, डोक्यात पाणी कमी ओतायचं.
दीदी, लहानपणी आमचे पप्पा आमचे सांता क्लॉज होते.
मग आता कोण आहे?
तुझी मम्मी.
पप्पा, कटिंग करून या जावं की.
दीदी, कटिंग केलं की राजस्थानचं वाळवण दिसते ग, या अमेझॉन जंगलावानी दिसून गेल की.
काय पप्पा, खुळत आहेसा की?
ओ तेजसची मम्मी, आमच्या घरातलं जेवणच संपना झालंय.
जेवताना जर कटकट करायचं कमी कर की, आपोआप जेवण संपतंय.
No, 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 no.